नमस्कार. आजच्या व्याख्यानाचा विषय आहे, आजच्या व्हिडिओ क्लिपचा विषय आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे महानिर्वाण नेमके कशामुळे आणि कोणामुळे झाले. या संदर्भातील माझे मत मी आज आपल्यासमोर मांडत आहे. 3 एप्रिल 1680 हनुमान जयंतीचा दिवस. स्वराज्यासाठी हा दिवस अक्षरशः काळरात्र ठरला. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज नुसते स्वराज्यापुरते, पुण्यापुरते, महाराष्ट्रापुरते, देशापुरतेच नाही तर जागतिक पातळीवरचा एक महान नेता, एक महान योद्धा. त्यांनी या दिवशी अखेरचे डोळे मिटले आणि सुरुवात झाली ती एका चर्चेला. चर्चेला नव्हे, वादाला. त्यांचं निधन नेमकं का झालं, कशामुळे झालं आणि याला जबाबदार कोण, असे प्रश्न उभे केले जाऊ लागले. आणि याच वादामध्ये आजही आपला समाज अडकून पडलेला आहे. मुळात हा वाद निर्माण का झाला या मुद्द्यापासून मी सुरुवात करणार आहे. पण शिवरायांचं निधन कशामुळे झालं या संदर्भातील ऐतिहासिक पुरावे जे काही लेखी आहेत त्या संदर्भातील मी कोणतीही माहिती इथं देणार नाहीये. याचं कारण असं की खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक आपल्या सर्वांसाठी दिलेली आहे. एका व्हिडिओ क्लिपमध्ये अतिशय व्यवस्थितपणे वेगवेगळ्या ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये कुठे काय लिहिलेलं आहे आणि त्यावरून काय अर्थ लावला जाऊ शकतो हे सगळं अतिशय छानपणे दिलेलं आहे. त्यामुळे त्याविषयी पुन्हा मी आपल्यासमोर बोलणार नाहीये, कारण एका व्यक्तीने ते काम कुणीतरी करून ठेवलेच आहे. पुन्हा तेच पुरावे घेऊन इथं उभं राहायचं आणि आपल्यासमोर तेच पुरावे सादर करायचे याला अर्थ राहणार नाही. त्यामुळे त्या पुढे जाऊन या संदर्भातील माझं मत काय आहे हे परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे मी आपल्यासमोर मांडत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनासंदर्भात शंका का निर्माण व्हावी याची काही कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं झालेलं वयाच्या 50व्या वर्षीचं निधन. कारण क्रमांक 2, रायगडाचे दरवाजे बंद केले जाणे. कारण क्रमांक 3, युवराज संभाजीराजे हयात असतानाही त्यांच्या कुठल्या तरी एका नातेवाईकाकडून शिवाजी राजांचे अंत्यसंस्कार होणं. कारण क्रमांक 4, राजाराम महाराज या 10 वर्षांच्या मुलाला गादीवर बसवणं. कारण क्रमांक 5, संभाजी राजांना पकडण्यासाठी सैन्य जाणं. अशा काही कारणांमुळे शिवरायांचं निधन हा नैसर्गिक मृत्यू होता की घातपात होता, तो विषप्रयोग होता की नाही, असे काही शंका आपल्या सर्वांच्या मनामध्ये उभ्या राहतात आणि त्या संदर्भातील आरोप हे 3 व्यक्तींवर ठेवले जातात. 3 व्यक्ती मी प्रामुख्याने यांची नावं घेतोय. वास्तविकता ही यादी 22 ते 25 लोकांची आहे. काही पुस्तकांमध्ये 22 लोकांची नावं देतात, काही पुस्तकांमध्ये 25 लोकांची नावं देतात.
पण त्यामध्ये ठराविकपणे ज्यांना मानलेलं आहे, मेन टार्गेट जे आहेत त्यांच्याविषयी फक्त मी बोलणार. एक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुरनीस अण्णाजी दत्तो. 2, महाराणी सोयराबाई आणि 3, हिरोजी फरजंद. सर्वात पहिल्यांदा आपण वळूयात त्या अण्णाजी दत्तोंच्या मुद्द्याकडे. अण्णाजी दत्तोंवर मुळात हा आरोप का केला जातो? कारण राजारामांना गादीवर बसवणं असेल, सोयराबाईंचं मन वळवणं असेल, छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी जाणं असेल किंवा नंतरच्या काळामध्ये औरंगजेब पुत्र शहाजादा अकबर याच्यासोबत संधान साधून शंभूराजांच्या विरोधात कारवाई करण्याचा प्रयत्न करणं असेल, या सगळ्या ठिकाणी अण्णाजी दत्तो यांच्यावरती आक्षेप घेतला तो त्यांचं अस्तित्व इथे दिसून येतं. पण महत्वाचा मुद्दा हा आहे की सगळं ते का करतील, शिवरायांच्या विरोधात ते का उभे राहतील किंवा शिवरायांवर विषप्रयोग जो मानला जातो हा अण्णाजी दत्तोंच्या आधारे झाला, त्यांच्या माध्यमातून झाला असं मानलं जातं, हे का का म्हणून अण्णाजी दत्तो विषप्रयोग करतील, कशासाठी, सत्तेसाठी? साधं उत्तर आहे, 10 वर्षांच्या राजारामला गादीवर बसवायचं, त्याला बाहुला म्हणून वापरायचं आणि सगळी सत्ता स्वतःच्या ताब्यात घ्यायची. पण माझ्या मनामध्ये मूळ प्रश्न हा उभा राहतो की अण्णाजी दत्तो आहे कोण? हा सामान्य रयतेतला एक माणूस आहे, याला आणि हा प्रचंड बुद्धिमान आहे. त्यांनी सुरू केलेली जमिनीची मोजणी, त्यांनी सुरू केलेली कर व्यवस्था, त्यांनी सुरू केलेल्या शेतकऱ्यांसोबत बी बियाणांचं सगळं देवाणघेवाण, या सगळ्यांच्या बाबतीत त्याची अतिशय उत्तम अशी कामगिरी राहिलेली आहे आणि म्हणूनच अण्णाजी दत्तो शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळापर्यंत जाऊ शकला, एवढं मोठं पद त्याला मिळू शकलेलं आहे. पण पुढचा मुद्दा हा आहे की अण्णाजी दत्तो हा चुकलाय कशामुळे? त्याला जर का सत्ताच हवी असती, त्याला जर का धनदौलत जहागिरी वतनदारीच हवी असती तर त्यासाठी अनेक मार्ग त्याच्याकडे होते. स्वराज्याच्या काळात उभंही राहिलं नव्हतं त्या काळापासून शिवाजी राजांसोबत अण्णाजी दत्तो का राहील? लक्षात घ्या, स्वराज्य जे उभं राहिलेलं आहे त्यासाठी ज्या पद्धतीने अनेकांनी आपलं रक्त सांडले त्या पद्धतीने अनेकांनी आपला घामही सांडलेला आहे आणि अनेकांनी आपल्या बुद्धीच्या माध्यमातून त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यामध्येही अण्णाजी दत्तोचं नाव आहे. हे मी कशाच्या आधारावर बोलतोय? एक साधं उदाहरण लक्षात घ्या, एक साधा प्रश्न लक्षात घ्या. जिजामाता मातोश्री जिजाबाई आणि छत्रपती शिवाजी महाराज हे माणूस ओळखायला चुकते?
अण्णाजी दत्तो जर का जन्मापासूनच, सुरुवातीपासूनच जर का सत्ता पिपासू असता तर मुळात तो उभरत्या स्वराज्याकडे आलाच नसता. आणि दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांनी जिजामाता यांनी केलेल्या माणसाची पारख चुकीची होती असं म्हणण्याचं धाडस आपण करू नये. मग अण्णाजी दत्तो कुठेच चुकला नाही का? चूक आहे त्याची, 100% चूक आहे. अण्णाजी दत्तो 100% चुकलेला आहे. कुठे? संभाजी महाराजांच्या बाबतीत. छत्रपती संभाजी महाराज हे दिलेर खानाकडे गेले आणि तिथून परत आले. या सगळ्या घटनांच्या मागे शिवरायांचं राजकारण काय होतं हे समजण्यासाठी अण्णाजी दत्तो ना गुप्तहेर मंडळामध्ये होता ना सैन्यामध्ये सरसेनापती होता. माझा मुद्दा लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या सगळ्या राजकारणाचा जर का आपण विचार केला तर जाणीव होईल, संभाजी महाराज जे शत्रूकडे गेले, दिलेर खानाला जाऊन मिळाले आणि पुन्हा परत स्वराज्यामध्ये आले, त्यानंतर स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते म्हणजेच राजारामांचे सख्खे मामा आणि सोयराबाईंचे सख्खे बंधू हे संभाजीराजांच्या विरोधात गेलेले नाहीयेत. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा हा आहे की बहिर्जी नाईक म्हणजे काय काय व्यवस्था काय होती त्यांची, त्या बहिर्जी नाईकांच्या गुप्तहेर यंत्रणेचा शंभूराजांना शेवटपर्यंत सहकार्य राहिलेलं आहे. मग आपण असं म्हणू शकतो की शंभूराजे मनापासून दिलेर खानाकडे गेले होते आणि त्यामुळेच शिवाजी महाराज, बहिर्जी नाईक आणि हंबीरराव मोहिते म्हणजे स्वराज्याचे छत्रपती, स्वराज्याचे सर्वात मोठे सेनानी आणि स्वराज्याचे सर्वात मोठे गुप्तहेर या तिघांपैकी कुणीही शंभूराजांच्या विरोधामध्ये गेलेलं नाही. पण ही गोष्ट गावभर सांगायची गोष्ट नाही ना, आणि त्यामुळेच अण्णाजी दत्तोंना खऱ्या गोष्टीची किंमत माहीत नसावी. शंभूराजे नेमके कशासाठी दिलेर खानाकडे गेले, त्यामागचं राजकारण काय होतं हे त्यांना माहीत नसावं, माहीत नव्हतंच. कारण शेवटी शिवरायांचं राजकारण ते आपल्याला आजच्या काळातल्या नेत्यांचं समजत आहे, शिवरायांचं काय समजणार. एक साधा विचार आपण पुढचा करूयात. अण्णाजी दत्तो ह्याने जर शिवरायांवर विषप्रयोग केला आहे असं आपलं काही लोकांचं म्हणणं असेल तर विचार करा, शिवाजी महाराज काय माणूस आहेत. शिवाजी महाराज ही ती व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने अफजल खानाचा इतिहास आणि भूगोल जाणून त्याच्या मनात, त्याच्या काळजात काय हे जाणून घेतलं आणि त्याची आतडी बाहेर काढली होती. शिवाजी महाराज ही ती व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने शाहिस्ते खानाच्या घरात म्हणजे लाल महालात जिथं तो त्यावेळेस राहत होता त्यामध्ये शिरून त्याची बोटं तोडलेली होती. आणि बहिर्जी नाईक यांची व्यवस्था, गुप्तहेर यंत्रणा काय आहे? औरंगजेबाच्या आग्र्यापासून ते राजगड पर्यंत येण्याच्या संपूर्ण प्रवासामध्ये 2.5 लाख औरंगजेबाच्या सैन्याला शिवाजी महाराज सापडू शकले नाहीत. औरंगजेबाच्या राजधानीपासून ते स्वराज्याच्या तत्कालीन राजधानीपर्यंत येण्याचा मार्ग औरंगजेबाच्या सैन्याला औरंगजेबाच्या राज्यामध्ये सापडू शकत नाही. आणि सुरतेमधल्या कुठल्या व्यापाऱ्याच्या कुठल्या खोलीच्या कुठल्या फरशी खाली किती खजिना दडवून ठेवलेला आहे हे ज्या बहिर्जी नाईकांनी शोधून काढलं, त्या बहिर्जी नाईकांना स्वराज्यामध्ये राजधानीमध्ये शिवरायांवर कुणीतरी विषप्रयोग करण्याचा प्रयत्न करतोय हे कटकारस्थान शिजत असेल तर ते समजणार नाही. शिवराय इतके गाफील असतील? अशक्य. आणि म्हणून आजपर्यंत उपलब्ध असणाऱ्या कुठल्याही पुराव्यानुसार अण्णाजी दत्तो यांनी विषप्रयोग केला असावा असं दिसून येत नाही. होय, उद्या जर एखादा पुरावा माझ्या समोर आला तर मी स्वतः अशी एखादी व्हिडिओ क्लिप तयार करेल आणि अण्णाजी दत्तो हा गुन्हेगार होता हे आपल्या सर्वांच्या समोर मांडेल. माझा मूळ मुद्दा असा आहे की एका व्यक्तीच्या गुन्ह्याची शिक्षा त्याच्या संपूर्ण जातीला किंवा धर्माला मिळता कामा नये. काही हिंदुत्ववादी संघटना आहेत त्या अफजल खानाच्या गुन्ह्याची शिक्षा संपूर्ण मुस्लिम लोकांना देण्याचा प्रयत्न करतात. का? अशफाकुल्ला खान, डॉक्टर APJ Abdul Kalam अशी उदाहरणं कमी आहेत? आणि एखाद्या व्यक्तीचा जाती, एक त्याच्या जातीची शिक्षा म्हणजे अण्णाजी दत्तो असेल किंवा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी असेल, यांनी जो गुन्हा केलेला आहे त्याची शिक्षा त्याच्या संपूर्ण जातीला देण्याचा प्रयत्न करतात या बहुजनवादी संघटना.
का? मुरारबाजी देशपांडे आहेत, बाजीप्रभू देशपांडे आहेत, अशा व्यक्तींनी जी स्वराज्यासाठी रक्त सांडलेलं आहे त्यांचं योगदान त्याला काहीच महत्व नाही का? लक्षात घ्या, मी कुठल्याही जातीच्या किंवा धर्माच्या बाजूने नाही आणि कुठल्याही जातीच्या किंवा धर्माच्या विरोधात नाही. एका व्यक्तीच्या गुन्ह्यासाठी फक्त तीच व्यक्ती कारणीभूत असते. इतकंच काय, मी त्याही पुढे जाऊन ही गोष्ट सांगेल की जर कुणाचं असं म्हणणं असेल की हे होऊ शकत नाही, एखादी व्यक्ती पूर्ण चांगली किंवा पूर्ण वाईट असते, तर त्यावरही माझा आक्षेप आहे. कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नाही. एखादी व्यक्ती ही एखाद्या प्रसंगामध्ये कशी वागते त्यानुसार ती व्यक्ती त्या प्रसंगापुरती चांगली किंवा वाईट ठरते. यापेक्षा जास्त विधान आपण करू शकत नाही. हा, जर 100 प्रसंगांपैकी 90-95 वेळा म्हणजे बहुतांश वेळा जर एखादी व्यक्ती एकाच पद्धतीने वागत असेल तर आपण त्या व्यक्तीचं नेचर ठरवू शकतो. पण तरीही ती जर कधीतरी 90-95 वेळा ती व्यक्ती चुकीची असेल आणि 5 वेळा 10 वेळा जर ती व्यक्ती बरोबर असेल तर नापास का होईना पण तेवढे गुण त्याला द्यायला हवेत. अण्णाजी दत्तोच्या बाबतीत माझ्या मते जे काही पुरावे आतापर्यंत पाहिलेले आहेत, जे काही परिस्थितीजन्य पुरावे दिसून येतात, त्यानुसार कुठेही त्यांनी विषप्रयोग केलेला आहे असं दिसून येत नाही. आणि याच्या मागे सर्वात मोठा आधार आहे तो म्हणजे शिवरायांच्या गुप्तचर यंत्रणेचं यश. ते नेमकं या ठिकाणी अपयशी ठरू शकत नाही. यानंतर व्यक्ती क्रमांक 2, महाराणी सोयराबाई. सोयराबाई का मारतील शिवाजीराजांना? कशासाठी? काय स्वार्थ असेल त्यांचा? असं सांगितलं जातं की सोयराबाईंचा जो मुलगा आहे लहानसा राजाराम, हा 10 वर्षांचा जो मुलगा आहे याला गादीवर बसवण्यासाठी म्हणून सोयराबाईंनी शिवाजीराजांना ठार केला असावा. अरे, साध्या साध्या छोट्या छोट्या प्रश्नांचा आपण विचार करूयात. सोयराबाई यांना जर स्वतःच्या मुलालाच गादीवर बसवायचं होतं तर ही गादी ते राज्य देऊ शकणारी सर्वात मोठी व्यक्ती कोण? अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज. मग जी व्यक्ती आपल्या मुलाला राजगादी देऊ शकते त्या व्यक्तीला सोयराबाई मारतील? बरं, पुढची गोष्ट ही आहे की आपला मुलगा जो आहे तो 10 वर्षांचा आहे आणि या 10 वर्षांच्या मुलासाठी संपूर्ण स्वराज्याचं दैवत असणारे शिवाजी महाराज जे 50 वर्षांचे आहेत त्यांना ठार मारण्याचा, स्वतःच्या पतीला ठार मारण्याचा सोयराबाई प्रयत्न करतील?
नाही वाटत आहे, मनाला नाही पटत या गोष्टी. किंवा त्याही पुढे जाऊन आपण पुढचा विचार करूयात की जरी पुढे असं मान्य करू की समजा ही गोष्ट घडली असेल तरी पुढे घडणार काय? 10 वर्षांचे राजा राम आणि 23 वर्षांचे संभाजी महाराज. संभाजी राजे ही व्यक्तिमत्व काय आहे, ज्यांनी आपली लेखणी आणि आपली तलवार या दोनही गाजून स्वतःला युवराजपदी सिद्ध केलेलं होतं, ते संभाजी महाराज समोर असताना सोयराबाई कुणाच्या भरोश्यावरती शिवरायांना ठार करण्याचा प्रयत्न करतील? आणि त्याही पुढे जाऊन आपण आणखी एक महत्वाचा विचार करूयात की पुढे जाऊन समजा अण्णाजी दत्तो यांच्या म्हणण्यानुसार सोयराबाईंनी हे पाऊल उचललं असेल असं मान्य केलं तरी एक प्रश्न उभा राहतो. सोयराबाईंचे पती शिवाजी महाराज यांचं निधन झालेलं असेल, सोयराबाईंचे पुत्र राजाराम महाराज हे लहान आहेत, ते बाहुला बनून राहतील आणि जर अण्णाजी दत्तोंनी संभाजीराजांना कैद करण्याचा प्रयत्न केला किंवा झाले असते कैद तरी सुद्धा सत्ता कुणाकडे? म्हणजे पती मारायचा, मुलगा बाहुला, सावत्र मुलगा तुरुंगामध्ये, यांचं अस्तित्व काय? अर्थातच सत्ता ही दुसऱ्यांकडेच गेली असते ना. मग एवढा साधा विचार सोयराबाई करू शकणार नाहीत? अरे स्वराज्याच्या महाराणी आहेत ना त्या, मग एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करू शकणार नाहीत? त्यामुळे माझ्या मते सोयराबाई यांनी सुद्धा विषप्रयोग करण्याची शक्यता नाही, 100% नाही. हा, काही लोक असंही म्हणतात की <clears throat> भविष्यामध्ये पुढे त्यांना भिंतीत चिणून ठार केलं वगैरे. लक्षात घ्या, शंभूराजे हे एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व होतं. हा, अण्णाजी दत्तोंसारख्या व्यक्ती त्यांच्यापासून दुखावल्या गेल्या ही गोष्ट 100% मान्य आहे, कारण अण्णाजी दत्तोंनी शिवरायांचा कारभार पाहिलेला होता. शिवराय म्हणजे काय? अत्यंत शांत, अत्यंत संयमी, परिपूर्ण विचार करून, सर्व बाजूंचा विचार करून योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य पद्धतीने, योग्य प्रमाणात घाव घालायचा आणि मन पूर्णपणे शांत ठेवून सगळ्या गोष्टी करायच्या. हे सगळं शिवरायांचं तंत्र. आणि शंभू महाराज बेधडक देधडक. त्यामुळे हे मंत्रिमंडळातील काही लोक दुखावले गेले असतील वगैरे ही गोष्ट मान्य आहे, पण यांचा आधार सोयराबाईंचा वापर करून त्यांना बाजूला करण्यासाठी होईल असं वाटत नाही. सोयराबाई या कुठल्याही पद्धतीने किंवा शंभू महाराज हे आपल्या सोयराबाईंना, आपल्या या सावत्र मातेला जरी त्यांच्या मनामध्ये असं काही लोकांनी रंगवलेलं असलं की सोयराबाईंच्या मनामध्ये शंभूराजांविषयी तेढ होती वगैरे वगैरे, तरी सुद्धा शंभूराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एकाही शत्रूला सुद्धा वाईट पद्धतीने ठार केलेलं नाहीये.
औरंगजेबाची कारकीर्द वेगळी आहे. स्वतःच्या वडिलांना विषारी तेलाची मालिश करून ठार करणारा औरंगजेब वेगळा आहे आणि स्वराज्य वेगळं हे लक्षात घ्यायला हवं आपण. आणि तिसरं जे नाव घेतलं जातं ते आहे हिरोजी फर्जंद. हे नाव घेणाऱ्यांची तर अक्षरशः गंमत वाटते मला. कुणाचं नाव घेतोय आपण? आग्र्याच्या तुरुंगामध्ये ज्यावेळी शिवाजी महाराज होते त्यावेळी पौलाद खानाच्या 5000 सैन्याच्या पहाऱ्यामध्ये ज्यावेळी शिवाजी राजे निसटून गेलेले होते त्यावेळी मृत्यूच्या दाढेमध्ये स्वतःला ठेवलेलं होतं हिरोजी फर्जंदांनी. मृत्यूच्या दाढेमध्ये त्या शय्येवरती झोपलेले होते आणि स्वतः मरायला तयार होते शिवरायांसाठी. ते हिरोजी फर्जंद, त्यांची नाव या 22-25 जणांच्या यादीत आपण घेतोय. लाज वाटली पाहिजे आपल्याला. कसं शक्य आहे? जे माणसं जीवावर उदार होऊन शिवरायांसाठी काम करतायत ती माणसं, हिरोजी फर्जंदांसारखा माणूस, त्यांच्यावर आपण इतका वाईट, इतका गलिच्छ आरोप करू शकतो? हा, शंभू राजांसोबत न पटणाऱ्या व्यक्ती यांच्यामध्ये अण्णाजी दत्तू, हिरोजी फर्जंद यांची नावं येतात हे मान्य आहे, परंतु शिवरायांच्या बाबतीत असं काही घडेल असं वाटत नाही. असा कुठला प्रसंग, असा कुठला मुद्दाच सापडत नाही.